नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यामध्ये सुरू असलेली Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana या योजनेअंतर्गत महिलांना अर्ज करण्यासाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून एक वेब portal लॉन्च करण्यात आलेला आहे. या portal च्या माध्यमातून तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने फक्त चार डॉक्युमेंटमध्ये तुमचा जे काही फॉर्म आहे ते पूर्ण करू शकता. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण वेब portal च्या माध्यमातून ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची ए टू झेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच तुमच्या काही प्रतिक्रिया असतील किंवा काही तुम्हाला प्रश्न असतील किंवा काही विचारायचं असल्यास तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, तुम्हाला नक्की रिप्लाय दिला जाईल. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in हे वेब portal आहे. इथे आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत किती या ठिकाणी पाहू शकता. तसेच मंजूर किती झाले आणि पात्र किती झाले. त्यानंतर खाली आल्यानंतर पात्रता पाहू शकता. महाराष्ट्राचे रहिवासी रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यासाठी पात्र असणार आहेत. वयोमर्यादा एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्षापर्यंत या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. लाभार्थ्यांचे किंवा नोंदणी करू शकता. त्यानंतर लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार कार्ड link असलेले बँक खाते तुम्हाला लागणार आहे. आणि त्यानंतर शेवटचं म्हणजे तुम्हाला इथे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन अडीच लाखापेक्षा कमी असल्याचं जे काही उत्पन्नाचा दाखला आहे ते लागणार आहे. त्यानंतर अपात्रता आहे, यामध्ये पाहू शकता फोर व्हीलर नसली पाहिजे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसलं पाहिजे, अशा पद्धतीची अपात्रता आहे. आणि फॉर्म कुठे भरायचा अर्ज प्रक्रिया देण्यात आलेली आहे. तुम्ही सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी सेविका इथे तुम्ही फॉर्म भरू शकता अंगणवाडी केंद्रामध्ये. त्यानंतर मेन पेजवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे आता योजनेची माहिती या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही या योजनेसंदर्भातली अधिक सविस्तरची माहिती तुम्ही घेऊ शकता. इथे तुम्हाला माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता पुढे आवश्यक कागदपत्रे, यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, जे काही आधार कार्डवरचं नाव आहे त्याचं नाव तुम्हाला लागणार आहे. आणि अधिवास प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड यापैकी एक, आणि त्यानंतर जन्मदाखला किंवा टी सी यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्ही या चारपैकी देऊ शकता. त्यानंतर महिला जर परराज्यातील असेल तर त्यांना पंधरा वर्षापूर्वीचा रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड किंवा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक द्यायचं आहे. जन्म जर परराज्यातील असेल तर त्यांच्या पतीचे या चारपैकी एक डॉक्युमेंट लागणार आहे. त्यानंतर नवविवाहितेच्या बाबतीत रेशन कार्डवर जर त्या महिलेचं नाव नसेल आणि त्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असेल तर त्यांना त्यांच्या पतीचा रेशन कार्ड किंवा उत्पन्नाचा दाखला त्यांना देता येते त्यांच्या पतीच्या नावाचा. तर हे या नवविवाहितेच्या बाबतीत इथे सांगण्यात आलेलं आहे. उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल रेशन कार्ड पतीची. त्यानंतर बँक खात्याच्या तपशीलमध्ये तुम्हाला बँकेचे डिटेल लागणार आहे आणि लाभार्थ्यांचे माहितीचे हमीपत्र व फोटो.
अशा पद्धतीचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला लागणार आहेत. त्यानंतर आता फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ॲप्लिकंट लॉग इन, अर्जदाराचे लॉग इन इथे यायचं आहे. इथे आल्यानंतर don't have account यावरती क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. इथे आधार कार्डनुसार ज्यांच्या नावाने अकाउंट तयार करायचं आहे त्यांचं आधार कार्डनुसार नाव टाकायचं आहे, स्पेलिंग इंग्लिशमध्ये, मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्डमध्ये तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीचा पासवर्ड टाकू शकता. त्यानंतर पासवर्ड कन्फर्म करायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे, तुमच्या गावाचं किंवा शहराचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये असाल तर ते सिलेक्ट करायचं आहे किंवा महानगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा नगर परिषद क्षेत्रामध्ये राहत असाल तर ते तुम्हाला म्युनिसिपल काउन्सिल सिलेक्ट करून घ्यायची आहे. जर यापैकी नसेल तर नन नावाच्या ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर ऑथोराईज पर्सन, इथे खाली ऑथोराईज पर्सन आहे, यामध्ये तुम्ही ऑथोराईज पर्सनमध्ये सामान्य महिला असेल तर सामान्य महिला सिलेक्ट करायचा आहे आणि जर तुम्ही सेतू सुविधा केंद्र असेल किंवा इतर काही असेल, अंगणवाडी सेविका असेल, ऑथोराईज पर्सनमध्ये ते ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला त्या याचा नंबर तुम्हाला टाकावा लागणार आहे. त्यानंतर सी आर पी पर्सन असेल तर ते तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. अंगणवाडी सेविका असेल तर त्यांच्या त्या केंद्राचं नाव आणि नंबर टाकायचा आहे, आयडेंटिटी कार्डचा वगैरे नंबर. त्यानंतर वार्ड ऑफिसर आहे, अशा पद्धतीचे विविध याच्यामध्ये ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तुम्ही यामधून कोणते आहात किंवा तुम्ही सामान्य महिला असेल तर सामान्य महिला असेल तर ते पहिलं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सेतू सेंटर असेल तर सेतूचं नाव आणि तिथे नंबर टाकू शकता तुम्ही. सी एस सी I डीचा असेल तर आशा वर्कर आहे, हे help desk chief supervisor other worker, sir supervisor chief worker अशा पद्धतीचे शेवटचं ऑप्शन दिलेलं आहे. तर मी ते सामान्य महिलाचं अकाउंट तयार करणार आहे, त्यामुळे मी ते पहिलंच ऑप्शन सिलेक्ट करणार आहे. तर इथे जनरल वुमेन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जे काही टर्म्स आहेत ते ॲक्सेप्ट करायचे आहेत. ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही कॅप्चा आहे तो टाकायचा आणि साईनअप नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. साईनअपवरती क्लिक केल्यानंतर आता मी ती संपूर्ण माहिती भरून घेतलेली आहे. साईनअपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल मोबाईलवरती, तो ओ टी पी इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जो काही कॅप्चा दिलेला आहे खाली तो कॅप्चा आहे तसा इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं जे काही अकाउंट आहे ते या ठिकाणी सक्सेसफुल तयार होणार आहे. तर अकाउंट तुम्ही कोणाच्याही नावाने तयार करू शकता, काही अडचण नाही. सक्सेसफुल अकाउंट आपलं सक्सेस झालेलं आहे. आता लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी पुन्हा अर्जदार लॉग इनवरती यायचं आहे. इथे जो मोबाईल नंबर टाकला होता आणि जो पासवर्ड टाकला होता ते पासवर्ड कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. सक्सेसफुल लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसणार आहे. या डॅशबोर्डमध्ये आता तुम्ही जे काही आहे ते सक्सेसफुल लॉग इन झालेले आहे. आता तुम्हाला इथून फॉर्म भरता येते. त्या अगोदर तुम्हाला इथे ऑप्शन पाहून घ्यायचे आहे. वरची टॅबमध्ये ॲप्लिकेशन फॉर Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana आहे, दोन नंबरचा टॅब. त्यानंतर तिसऱ्या नंबरचा स्कीम आहे, चौथ्या नंबरचा यापूर्वी केलेला अर्ज, पाचव्या नंबरला प्रोफाईल आहे. या प्रोफाईलवरती क्लिक करून तुम्ही एडिट प्रोफाईलसुद्धा करू शकता, करायची असेल तर, काही चेंजेस करायचे असेल तर. त्यानंतर आता होमवरती यायचं आहे. होमवरती आल्यानंतर दोन नंबरचा ऑप्शन आहे, जे काही अर्ज आहे माझी लाडकी बहीण योजनेसाठीचा, इथे क्लिक करायचा आहे. आधार नंबर टाकायचा आहे, ज्यांचा फॉर्म भरायचा आहे तुम्हाला त्यांचा आधार नंबर टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे. ओ टी पी येईल, ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे.
जसं तुम्ही व्हेरीफाय ओ टी पी कराल त्यानंतर जे काही महिला असेल संबंधित त्या महिलेचं आधार कार्डवर जसं नाव आहे तसं नाव येईल. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल link नसेल तर तुम्हाला आधार अपडेट करणं आवश्यक आहे. जर तुमच्या आधार कार्डवर फक्त जन्मतारीख असेल तरीसुद्धा तुम्हाला मोबाईल नंबर आणि एकदा आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे फिंगरप्रिंट. त्यानंतर फादर किंवा महिला जर लग्न झालेली महिला असेल तर हजबंडचं नेम इथे तुम्ही टाकू शकता किंवा लग्न झालेली महिला नसेल तर फादर नेम टाकू शकता. त्यानंतर मेडन नेम इथे कंपल्सरी नाही आहे, हे विवाहित महिलेसाठी ऑप्शन आहे. जर अविवाहित महिला असेल तर त्यांना इथे फादरचं नेम तुम्ही इथे वरती टाकू शकता. मेडन नेम ऑफ वुमेन तर याची काही आवश्यकता नाही, मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस, ही जी काही महिलेचा फॉर्म भरणार आहोत आपण ती विवाहित आहे की अविवाहित आहे की विधवा आहे की इथे डायव्हर्स सेपरेटेड अशा पद्धतीचा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आधार कार्डनुसार इथे ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर या महिलेचा फॉर्म भरणार आहात ती महिला महाराष्ट्रामध्ये जन्म झालेला आहे का, जर महाराष्ट्रामध्ये जन्म झाला असेल तर यस करायचा आहे, जर नसेल झाला तर नो करून कोणत्या दुसऱ्या राज्यामध्ये जन्म झालेला आहे महिलेचा ते तुम्हाला राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्या अशा केसमध्ये संबंधित महिलेला त्यांच्या पतीचे डॉक्युमेंट द्यावे लागतील. तर आता या केसमध्ये मी इथे are you born in Maharashtra इथे यस करतो, ही महिला महाराष्ट्रामध्ये जन्म झालेला आहे. त्यानंतर आता आधार कार्डनुसार जो काही ॲड्रेस आहे तो इथे आलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचा असेल एडिटवरती क्लिक करून तुम्ही थोडेफार चेंजेस करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, तुम्ही कोणत्या गावामध्ये किंवा शहरामध्ये राहता ते तुम्हाला गाव इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर म्युनिसिपल कौन्सिल, ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी नगर परिषद आहे की महानगरपालिका आहे की ग्रामपंचायत आहे ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नगरपालिका किंवा महानगरपालिका किंवा नगर परिषद असेल तर ते सिलेक्ट करा, जर नसेल यापैकी काही नसेल तर नॉन ऑप्शनवरती किंवा नॉन not applicable या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. ज्या महिलेचा फॉर्म भरणार आहात त्या महिलेचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे व्यवस्थित, कारण की त्यांना सक्सेसफुल झाल्यानंतर मेसेजसुद्धा याच मोबाईल नंबरवरती येणार आहे. त्यानंतर जे काही बेनिफिशियरी आहे ते इतर योजनांचा लाभ घेतो का, आर्थिक योजनेचा राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या ज्यामध्ये पर मंथ पैसे मिळतात, तर घेत असेल तर यस करायचा, स्कीमचं नाव टाकायचं आणि किती रुपये महिना मिळतो ते इथे टाकायचं, जसं की निराधार वगैरे असेल किंवा पी एम किसान असेल ते, आणि नसेल लाभ घेत तर नो करायचं आहे. आणि त्यानंतर ॲप्लिकंटची बँक डिटेल म्हणजे जी काही महिला आहे त्यांच्या बँकेचं नाव, त्यानंतर पासबुकवर जसं नाव आहे तसं अकाउंट होल्डर नेम, आणि एक महत्त्वाचं म्हणजे आधार कार्डवर जे नाव आहे त्याच नावाचं पासबुक असणं गरजेचं आहे, अन्यथा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्यानंतर बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे, अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे, बँकेचा I F S C code टाकायचा आहे इत्यादी बँक डिटेल सर्व टाकल्यानंतर तुम्हाला विचारेल की तुमचं बँकेमध्ये आधार link आहे का, तर तुम्हाला इथे यस करायचं आहे. तो आता तुम्हाला जर माहीत नसेल आपलं बँकेला आधार link आहे की नाही तर आपला व्हिडिओ बनवलेले आहे चॅनलचे, ते डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या तुम्हाला link मिळून जाईल. ते व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचं जे काही बँकेमध्ये आधार link आहे का नाही हे तुम्ही चेक करू शकता घर बसल्या. तर इथे तुम्हाला यसच करायचं आहे ऑप्शन. तर इथे जर चेक तुम्हाला माहीत नसेल कोणती बँक link आहे तर ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता डॉक्युमेंट अपलोड करायचे, डॉक्युमेंट अपलोडमध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट, तुमच्याकडे किंवा जन्मदाखला किंवा टी सी किंवा पंधरा वर्ष अगोदरचं रेशन कार्ड किंवा वोटिंग कार्ड पंधरा वर्ष अगोदरचं, या पाचपैकी तुम्हाला एक डॉक्युमेंट आवश्यक आहे अपलोड करण्यासाठी. तर या ठिकाणी या पाचपैकी तुम्हाला कोणतंही एक डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. जर तुम्हाला विवाहित महिलेचं डोमिसाईल सर्टिफिकेट काढायचं असेल तर या अगोदर आपण व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओची link तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. ते व्हिडिओ पाहून तुम्ही महिलेचं डोमिसाईल सर्टिफिकेट काढू शकता किंवा रेशन कार्ड असेल तर रेशन कार्डसुद्धा अपलोड करू शकता. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे, तुमच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड आहे का विचारत आहे, तर तुम्हाला यस करायचं आहे असेल तर, आणि त्याची पहिल्या बा जे काही पहिल्या ऑप्शनमध्ये फ्रंट साईड आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये बॅक साईड हे अपलोड करायचे आहे. पहिल्यामध्ये कुटुंब प्रमुखाचे नाव असते ते फोटो तुम्हाला पहिल्या ऑप्शनमध्ये आणि मागच्या साईडला सर्व कुटुंबातील व्यक्तींचे नावं असतात ते दुसऱ्या ऑप्शन अंतर्गत तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. जर तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला इथे नो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हे तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर तिसरा आहे हमीपत्र. हमीपत्र इथून डाउनलोड करू शकता आणि हमीपत्राची प्रिंट काढून त्याच्यावरती तुम्हाला टिकमार्क करायची आहे आणि त्याच्यावर एका बाजूला सही आणि दिनांक लिहून ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर आता मी इथे जर रेशन कार्ड नो केलं तर इथे उत्पन्नाचा दाखला मागित आहे. तर विवाहित महिलेचा उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा ते त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याचीसुद्धा link तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढून फॉर्म भरायचा असेल तर भरू शकता, जर रेशन कार्डवर फॉर्म भरायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही भरू शकता. तर आता इथे हमीपत्र आहे, त्यानंतर हमीपत्र इथून डाउनलोड करू शकता. आता हमीपत्र तुम्हाला प्रिंट काढून माहिती भरून तुम्हाला स्कॅन करून हमीपत्र या ऑप्शनमध्ये अंतर्गत अपलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे हमीपत्र आहे, यावरती तुम्हाला सर्व टिकमार्क करायचे आहेत. जे काही माहिती वाचून सर्व टिकमार्क केल्यानंतर तुम्हाला जे काही एका साईडला जी काही अर्जदार महिला आहे त्यांची सही करायची आणि दुसऱ्या बाजूला दिनांक आणि स्थळ म्हणजे गावाचं नाव लिहून अपलोड करायचं आहे. तर हे तुम्हाला फक्त चार डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि शेवटच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला ॲप्लिकंटचा फोटो, तर इथे लाईव्ह फोटो अपलोड करू शकता किंवा पासपोर्ट साईजचा फोटोसुद्धा करू शकता. परंतु मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही लाईव्ह फोटो अपलोड करा, तुमच्याकडे कॅमेरा वगैरे असेल तर, किंवा मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही काढू शकता. आणि सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे, डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून या टर्म्स अँड कंडिशन आहे सर्व स्वीकारावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तर आता डॉक्युमेंट एक एक अपलोड करून घेतो. आता मी डॉक्युमेंट सर्व अपलोड केलेले आहे. अपलोड डॉक्युमेंट झाल्यानंतर व्ह्यू करून पाहू शकता. अशा पद्धतीचे डोमेसाईल सर्टिफिकेट आहे. तुम्हाला सुद्धा विवाहित महिलेचं डो डोमेसाईल सर्टिफिकेट काढायचं असेल तर व्हिडिओ बनवलेले आहे, ते प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, विवाहित महिलेचं इन्कम सर्टिफिकेट कसं काढायचं याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, ते सुद्धा इन्कम सर्टिफिकेट काढून तुम्ही काढलं असेल किंवा तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही ते इन्कम सर्टिफिकेटवरून सुद्धा हा फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला उत्पन्न दाखला नसेल पाहिजे किंवा नसेल काढला तर तुम्ही रेशन कार्ड आहे ऑप्शन इथे यस करायचं आहे. फक्त रेशन कार्ड आहे आपल्याकडे आणि इथे रेशन कार्डची पहिली बाजू आणि दुसरी बाजू मागील बाजू अपलोड करायची आहे. अपलोड झाल्यानंतर याला व्ह्यू करून सुद्धा पाहू शकता. तर मी त्याचा रेशन साईड फ्रंट म्हणजे पहिली बाजू अपलोड करतो. अपलोड केल्यानंतर सक्सेसफुल डॉक्युमेंट व्ह्यू करून अशा पद्धतीनं हे आपलं रेशन कार्डची पहिली बाजू अपलोड झालेली आहे. त्यानंतर दुसरी बाजू इथे महिलेचं रेशन कार्डवर नाव नसेल तर त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्या पतीचं तुम्ही इथे अपलोड करू शकता. आता हे मागची बाजू ते जे काही जे काही परप्रांतीय महिला आहेत त्यांच्यासाठी जे काही पतीचे डॉक्युमेंट ते अपलोड करू शकतात. त्यानंतर हमीपत्रसुद्धा अपलोड केलेलं आहे. पी डी एफ फाईलसुद्धा करू शकता. पाच एम बीपर्यंत तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. व्ह्यू करून आता इथे हमीपत्र आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चेकबॉक्समध्ये टिक मार्क करायचे आहेत राईट, आणि खाली तुम्हाला एका बाजूला जे काही गावाचं नाव आणि दिनांक आणि एका साईडला अर्जदार महिलाची सही किंवा अंगठा तुम्हाला इथे करून अशा पद्धतीने माहिती भरून सर्व व्यवस्थित तुम्हाला अपलोड करायचं आहे. कारण की याच्यावर जर माहिती भरली नाही व्यवस्थित तर तुमचे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतात. तर आता याला क्लोज करतो मी. अशा पद्धतीने हमीपत्रसुद्धा अपलोड झालेलं आहे आपला. आणि आता फोटो फोटो लाईव्ह फोटो शक्यतो तुम्ही लाईव्ह फोटो अपलोड करा, जर नसेल तर तुम्ही पासपोर्ट साईजचा फोटोसुद्धा अपलोड करू शकता. तर इथे पासपोर्ट साईज फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि अपलोड फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर व्ह्यू करून इथे पाहू शकता अपलोड झालेला आहे. आता सर्व डॉक्युमेंट आपले अपलोड झालेले आहेत. सर्व तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. एकदा तुमचा रजिस्ट्रेशनचा फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल, बेसिक डिटेल सर्व माहिती तुम्हाला एकदा चेक करून घ्यायची आहे. जसं की वुमेनचं नाव, त्यांच्या पतीचं नाव, विवाहित महिला असेल तर, त्यानंतर marital status, date of birth, त्यानंतर जे काही बाकीचे डिटेल आहे, ॲड्रेस वगैरे डिटेल ते तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर बँकेचे डिटेल आहे ते सुद्धा पाहू शकता. बँक पासबुक अपलोड करायचं काम नाही आहे, कारण की आधारला link असेल त्या बँकेमध्ये तुमचे काही पैसे आहेत ते येणार. सर्व माहिती बरोबर आहे, डॉक्युमेंट बरोबर आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्या अगोदर इथे नोटीस लावलेली आहे. तुम्ही एकदा सबमिट केल्यानंतर फॉर्म एडिटची फॅसिलिटी उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा दोन तीन वेळा फॉर्म चेक करायचा आहे आणि त्यानंतरच सबमिट करायचा आहे. तर सबमिट फॉर्म केल्यानंतर तुमचे फॉर्म सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने ॲप्लिकेशन सब सबमिटेड होऊन जाईल आणि तुमचा आता फॉर्म सबमिट झालेला आहे. आता फॉर्म भरला तुम्हाला कुठे दिसेल, मेन पेजवरती यायचं आहे आणि ॲप्लिकेशन मेड अर्लियर म्हणजे यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चार नंबरचा पाच नंबरचा टॅब आहे, या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही अर्ज केलेले आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर आता मी त्या सबमिट केलेला नाही फॉर्म म्हणून इथे दाखवत नाही. तुम्ही व्यवस्थित फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्मचा स्टेटससुद्धा तुम्ही इथूनच चेक करू शकता. त्यानंतर फॉर्म काही दिवसांनी ॲप्रूव्ह होईल. ॲप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला जे काही गव्हर्नमेंट पैसे जेव्हा टाकेल तेव्हा तुम्हाला याचे लाभ मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे फॉर्म भरायचा आहे तुम्हाला वेब portal च्या माध्यमातून. या संदर्भात काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.